तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पेन्सिलवरती कलाकृती साकारत त्यांना अनोखं अभिवादन करण्यात आलं. डाकेवाडी या ठिकाणी म्हणजेच पाटण इथे विश्वविक्रमवीर चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी हे अनोखं अभिवादन केलंय. यापूर्वी त्यांनी शब्दचित्र, रेखाचित्र, रंगीबेरंगी कागदांचे तुकडे, रांगोळी, संविधान उद्देशिका अशा वेगवेगळ्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विविध चित्र साकारली आहेत. 1 सेंटीमीटर बाय 3 सेंटीमीटर इतक्या छोट्या आकारामध्ये पेन्सिलवरती बाबासाहेबांचं चित्र त्यांनी रेखाटलंय आणि ते लक्षवेधी ठरतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला आणि कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी हे सुंदर चित्र तयार केलंय. तसंच चित्राखाली पुस्तक आणि संविधान हे शब्द देखील रेखाटले. नेहमीच वैविध्यपूर्ण उपक्रम राबवत असलेल्या डॉक्टर संदीप डाकवे यांच्या नावाची नोंद world greatest record, high range book of world record, India book of record या पुस्तकांमध्ये झाली आहे. अनेक रेकॉर्ड्समध्ये त्यांचं नाव हे नोंदवलं गेलेलं आहे.